Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. जुन्नर तालुक्यातील पत्रकार संदीप उतरडे यांनी 3 वर्षापूर्वी केलेल्या बातमीचा अक्षय बोराडे या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तीने पत्रकाराला धमकी देण्याचा प्रयत्न केला. या घटनेचा निषेध करण्यासाठी जुन्नर तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांनी शिवाजी महाराजांना अभिवादन करून उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांना अक्षय बोराडे याला कडक कारवाई करण्याचे निवेदन देण्यात आले. यावेळी तालुक्यातील सर्व पत्रकार बांधव उपस्थित होते. सर्वांनी काळ्या फिती लावून बोराडे याला अटक करण्याच्या घोषणा देत जुन्नर शहर दणाणून टाकले.
शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा.
आज आपण या ठिकाणी जुन्नर तालुक्यातले सर्व पत्रकार बांधव जमा झालेलो आहोत. सर्वांना ज्ञात आहे की अक्षय बोराडे नावाच्या एका इस्माने आपले पत्रकार मित्र संदीपजी उत्तरडे यांना जुन्या एका बातमीचा राग मनात धरून त्यांना त्यांनी फोनद्वारे धमकी देण्याचा प्रकार घडलेला आहे आणि ह्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज आपण सगळे पत्रकार इथे बांधव जमलेलो आहोत. आज आपण इथे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून आता आपण उपविभागीय पोलीस अधिकारी जुन्नर यांच्या कार्यालयाकडे जाऊन त्यांना आपण त्या ठिकाणी निवेदन देऊन अक्षय बोराडे ह्या व्यक्तीवर कडक कारवाई करण्यात यावी याबाबत आपण निवेदन देणार आहोत.
पत्रकार एकजुटीचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. अक्षय बोराडेचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. अक्षय बोराडेचा जाहीर निषेध. अक्षय बोराडेचा, अक्षय बोराडेचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा. अक्षय बोराडेचा, अक्षय बोराडेचा, पत्रकार एकजुटीचा.
आमचे पत्रकार मित्र संदीप भाऊ उतरडे यांना 2 दिवसापूर्वी एक जुन्या बातमीवरून अक्षय बोराडे याने शिवराय भाषेत शिवीगाळ करत 2-3 दिवसात तुझे पाहून घेतो अशा प्रकारची धमकी दिली. याचा निषेध आम्ही जुन्नर तालुक्यातील सर्व प्रिंट मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, यूट्यूब चॅनलवाले असतील, सर्वांनी एकत्र येऊन अक्षय बोराडे यांचा निषेध आम्ही या ठिकाणी व्यक्त करत आहोत.
एकजुटीचा,
काल दिनांक रोजी उतरडे पत्रकार जे आहेत त्यांना फोनवरनं जुन्या बातमीच्या कारणावरनं अक्षय बोराडे यांनी धमकी दिली, फोनवरनं धमकी दिली. त्या अनुषंगाने आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. तुमचा पत्रकारांचा स्वसंरक्षणाचा जो कायदा आहे, तर त्या कायद्याच्या कक्षेत तो प्रकार बसतो काय याची पडताळणी आम्ही करत आहोत आणि त्याप्रमाणे कडक शासन करून त्याच्यावरती गुन्हा दाखल करून त्याला अटक करून आणि यापूर्वी झालेल्या गुन्ह्यांची माहिती घेऊन त्याच्यावरती योग्य ती प्रतिबंधक कारवाई आम्ही करीत आहोत. तत्पूर्वी जे कोणी पत्रकार असतील, तुम्ही समाजाचे एक घटक आहात आणि तुमचं संरक्षण करणं हे पोलीस डिपार्टमेंटचं काम आहे. आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहोत. तुम्हाला घाबरण्याचं काही कारण नाही आहे. आम्ही कायदा जो कोणी हातात घेईल त्याच्यावरती शासन करून गुन्हा दाखल करून शासन होईल या दृष्टिकोनातून कारवाई करीत आहोत.
अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.